कशाला उभा राहत असेल? ये इकडे चल Chandra. नुसतं गोंजारून देऊ ना. हा. हम्म. हुशार आहे नुसता हुशार, सगळ्या गोष्टी समजतो. Chandra. नुसतं गोंजरण्यासाठी जवळ येतोय आगाऊ. हं? कसं शांत उभं राहिलंय, म्हणजे मला गोंजर, मग मी शांत उभं राहतो, है ना? आणि पळायच्या वेळेस तुलाच मारतो. कसं गुणी बाळागत बसलाय, उभा राहिलाय. गुणी बाळ. बिछड़ के आज रो दिए क्यों. बस आता.
बास बाळा बास, जास्त नको गोंजरायला. बास. तुला खायला देऊ? हा. आता इथं बी खाजव म्हणजे मला बरं वाटल. सगळीकडं गोंजरायचं मगच मी खुश. चल बस बस बास Chandra, आता मी नाही गोंजरणार. नाटकी नको करू काय. नाही गोंजरणार मी. नुसता आगाव झालायस. जाऊ का आता? जाते मी. गप बस. गप. सारखंच काय गोंजरायचं? अरे. बास राजा, लई त्रास देतोस तू. नाटकी नाही म्हणते म्हणून लगेच तोंड तिकडे फिरवून घेतले. खरं तुला बाहेरच बांधायला हवं होतं, पण बिचारा जाते. असू दे. त्या दोघींना बाहेर बांधते. तू थांब आतमध्येच. हा काय?
नुसतं गोंजर. एक मशीन आणू आपण तुला गोंजरायला. दिवस रात्र तिला सांगू तुला गोंजरत बसायला, म्हणजे तू खुश होशील. चल बास बास राजा बास. घेते की आत. राहू द्या, राहू द्या. किती लहान होतास, आता माझ्या एवढं झालंस हाईटला. आगाऊ नुसता. Chandra, Chandra, ए Chandra, Chandra, ऐकतोयस का? Chandra, तुला म्हणते मी, ऐकलं का तू? ऐकलंस का? <laughs> आगाऊ. चल बास आता बास. I will go now.